हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे गुरुवार. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर आज गुरुवार आहे आणि ना आजपासून संकल्पयुक्त पारायणाला सुरुवात करायची आहे. तर कसं म्हणजे मागच्या पारायणाचं कसं झालं की काही म्हणजे जी सुरुवात होती तीच तुमच्यापर्यंत आली नाही आणि मध्येच मग मी सुरू केलं ते, तर बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या. तर म्हटलं आता तसं नाही, तर सुरुवातच तुम्हाला दाखवू. म्हणजे कसं एकदा सुरुवात दाखवली तर मग पुढे कंटिन्यू आपल्याला करता येतं. तर चला आता गुरुवार आहे आज आणि आज आंघोळ जरा उशिराच झाली. अहो ना सकाळी लवकर जायचं होतं आणि पाण्याचा पण खूप प्रॉब्लेम चालू झाला आहे, त्यामुळे ना सकाळी उठलं का पाणी भरावं लागतं आणि आज असंही उठायला उशीर झाला. तर आत्ताच आंघोळ झाली, नऊ वाजले आता आणि स्वयंपाक वगैरे तर झालेलाच आहे. आता पूजा मांडायची मला, तर त्यासाठी ना आधी खाली पानं वगैरे आणायला जायचे, तर पानं आणायचे. तर त्याआधी मी आधी ना धुणं धुवून घेणार आहे, कारण कसं परत आमचं जर पाणी गेलं तर मग पाणी काही लवकर येत नाही, म्हणजे उद्या सकाळीच पाणी येईल असं आता जर गेलं तर. तर आधी धुणं धुवून घेते अर्धा तासात आणि त्यानंतर मग आहे ना पानं आणायला जाते. म्हणजे कसं दहापर्यंत पूजा माझी पूर्ण मांडून होईल आणि त्यानंतर मग कसं वाचून घेईल. नित्यसेवा तर संध्याकाळीच करेल, कारण दोन्ही एकदम ॲडजस्ट नाही होत. तर नित्यसेवा आपली संध्याकाळी. तर आता संकल्पयुक्त पारायणाला सुरुवात करणार, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्हाला सर्व म्हणजे आजचा पूर्ण ब्लॉग बघायला भेटेल. चला तर ताईंनो, इथं माझी सगळी सकाळची घरातली कामं आवरली आणि आता वाजले दहा. तर आज गुरुवार होता आणि गुरुवार असल्यामुळं मी काय फरशी पुसली नाही, त्यामुळे ना थोडंसं लवकर आवरलं काम. तर जेवणं बाकी होते, पण म्हटलं आधी आता पूजा करून घेऊ, कारण खूप वेळ झाला आहे. तर मी इथं जी रोजची पूजा असते आपली ती करून घेतली, म्हणजे देव न्हाणं वगैरे ते करून घेतलं आणि त्यानंतर मग आहे ना पूर्ण आवरून घेऊ म्हटलं. तरी ते ना आता आपण कसं वाचण्यासाठी ना पाट लागतो आणि मी पाटावरती ना जे सामान ठेवलेलं होतं ना ते काढून घेतलं मग आणि त्यानंतर वाचण्यासाठी पाट रिकामा केला. आणि गुरुवारी म्हणतात की फरशी पुसू नये, त्यामुळं मी फरशी पुसली नाही. तर म्हणजे मलाही माहीत नव्हतं, मलाही एका ताईंनी कमेंट केली होती तेव्हा मला माहिती झालं. मी तेव्हापासून आता गुरुवारी फरशी पुसत नाही. तरी तर मी बघू शकता पूजा मांडून घेतली, म्हणजे पानं ठेवून आपला कलश मांडून घेतला आणि सुपारी ठेवली. सुपारीची हळदी कुंकू लावून व्यवस्थित पूजा करून घेते. आणि कलश मांडावा की नाही हे म्हणजे मलाही माहिती नाही बरं का, फक्त मी म्हणजे एका ताईंच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की कलश मांडतात, त्यामुळे मी कलश मांडला. पण मांडायचा की नाही हे मला कमेंट करून तुम्ही सांगा, म्हणजे मला माहीत होईल, कारण मी खूप कन्फ्युजनमध्ये होते. तर म्हटलं ठीक आहे मांडू यावेळेस, मग नंतर म्हणजे कुणाला विचारून घेऊ आणि मग मांडायचा की नाही ते आपण ठरवू. तरी तर माझी आता पूर्ण पूजा झाली आहे, कलश मांडून घेतला आहे. आणि त्यानंतर मी माझी नित्यसेवा होती ना ती पण करून घेतली. तर नित्यसेवेमध्ये मी काही जास्त काही करत नाही, फक्त आपले जे तीन अध्याय असतात डेलीचे ते तीन अध्याय, एक माळी जप आणि एकदा कालभैरवाष्टक घेते. तसं माळी जप तर अकरा केला पाहिजे, पण वेळेअभावी मी करत नाही. मग कसं आपलं दिवसभर नामस्मरण असतंच तोंडात, मोकळा वेळ असेल तर तर त्यामुळं मग जेवढं जमेल तेवढं मी करते. तर इथं आता संकल्पयुक्त पारायण आहे, त्यामुळं संकल्प तर केलाच पाहिजे. तर मी इथं घेतला संकल्प करून. आणि ताईंनो तुम्हाला आहे ना डाव्या हाताने मी पूजा करताना दिसत असेल तर आहे ना फ्रंट कॅमेऱ्याने शूट घेते, त्यामुळं ते डाव्या हाताने वाटतंय. तर प कसं बॅक कॅमेऱ्याने शूट घेण्यासाठी कोणी नव्हतं, तर मग फ्रंट कॅमेऱ्याने शूट घेतलं, तर त्यामुळं ते डाव्या हाताने दिसतं. तशी पूजा तर मी उजव्या हातानेच करते, कारण इथं सर्व तुम्हाला डाव्या हातानेच दिसतंय. आणि इकडं जो हा पसारा बघू शकता, ती रुईची खेळणीचा पसारा आहे, तर तो इग्नोर करा, कारण कसं आहे हॉलमध्येच मी देव ठेवले, किचनमध्ये देव होते. तर बऱ्याच ताईंनी मला सांगितलं की देव किचनमध्ये ठेवू नका, त्यामुळं मी बऱ्याच दिवसापासून आहे ना मग देव हॉलमध्येच ठेवले आणि हॉलमध्येच पूजा करते मी. तर ताईंनो इथं माझी पूजा करून झाली आणि त्यानंतर मी बसले खिचडी करायला, कारण भूक खूप लागली होती, बारा वाजले होते आणि इकडं आई पण जेवायच्या बाकी होत्या, तर त्या पण इकडे जेवायला बसल्या. मी खिचडी गरम केली आणि नंतर म्हटलं चला जेवून घेऊ, कारण कसं आहे ना लवकर जेवायची सवय लागली आहे आणि उपवासाच्या दिवशी मग आहे ना उशीर जर झाला ना तर खूप भूक लागून जाती. त्यानंतर दिवसभर काय मी व्हिडिओ शूट नाही घेतला. आणि ही वेळ आहे संध्याकाळची, तर ना आज जायचं होतं गुरुवारच्या आरतीला, त्यामुळं खूप गडबड झाली आणि म्हणजे अचानक ठरलं की गुरुवारच्या आरतीला केंद्रामध्ये जाऊ. तर त्यासाठी मी इथं ठेवला चहा, म्हटलं चहा घेऊन जाऊ आणि आरती असते सहाची, तर पटपट आवरून जायचं. तर आम्हाला पायी पायी जायचं होतं, त्यामुळं वेळ तर लागणारच होता. इथं मी जे साय होती ती दह्यात टाकून घेतली, रुईला पण दूध दिलं आणि आम्हाला चहा ठेवला. तर इथं बघू शकता. आणि ना मी कॅमेरा आहे ना असं रॅकवरती ठेवलेला आहे, त्यामुळं रॅकची जी साईडची किनार असती ती व्हिडिओमध्ये आली आहे, तर ती इग्नोर करा. तर मी इथं व्हिडिओ आहे ना ताईनं थोडासा फास्ट केला आहे, कारण आहे ना खूप मोठा व्हिडिओ होतो आणि त्यातून काय कट करावा आणि काही नाही ते काहीच कळत नाही त्यामुळं. तर इथं रुई खाली बसली आहे, ती मी दिला दिला दूध आणि आई पण बसलेलं होता, चहा दिला आणि इथं पाणी घेतलं. त्यानंतर लगेच आलो केंद्रामध्ये, कारण वेळ झाला होता. तर इथं आरती झाली आहे आणि आरती झाल्यानंतर आहे ना केंद्र बंद करता, कारण कसं कोणी नसतं मग इथं आणि मग कुत्रे वगैरे येऊन बसतात त्यामुळं. तर आरती झाली, आई बसली आणि आम्ही उभे राहिलो आहे. तर मी इथं घेत होते व्हिडिओ शूट आणि सगळ्या मावशीं त्या मग निघाल्या. तर केंद्र बंद करायचं होतं त्यांना, कारण कसं आरती वेळेवरच करून घेतात. तर आम्ही बरोबर म्हणजे आरती सुरू व्हायच्या एक सेकंद आधी पोहोचलो आणि लगेच आरती सुरू झाली. त्यानंतर घरी आले, घरी आल्यानंतर माझी झाली स्वयंपाकाला सुरुवात. तर उपवासाच्या दिवशी कसं आपण नैवेद्याला काहीतरी गोड बनवतो, तर स्वयंपाक मी करणार होते डाळ भात, शिमला मिरची आणि शिरा असं. तर इथं मी डाळीला देते फोडणी आणि त्यानंतर मग भात लावणार आहे, कारण कसं उपवासाच्या दिवशी ना मला काय होतं माहीत नाही, पण भूक पण खूप लागती आणि कधी कधी ना काहीच भूक लागत नाही आणि कधी कधी इतकी भूक लागती कडाक्याची ना बस कधी.
तरी तर आम्हाला घरी यायला सात वाजले होते जवळजवळ. आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आई गेल्या रुईला खाली चक्कर मारण्यासाठी घेऊन, कारण रुई खूप त्रास देत होती. तर त्यांना म्हटलं जा थोडा वेळ तिला चक्कर मारून आणा, म्हणजे माझं स्वयंपाक तरी पटकन होईल. कारण कसं मुलं जर त्रास देत असलं ना मग स्वयंपाकात पण मन लागत नाही आणि बाकीचं पण काम पटपट आवरत नाही. तर ताईंनो चला आता इथे माझा स्वयंपाक तर चालूच आहे आणि एका ताईंच्या कमेंटचे रिप्लाय देते मी. त्या ताईंनी ना मागे पण कमेंट केली होती की तुमचा कुकर कोणत्या कंपनीचा आहे, तेव्हा पण मी एका व्हिडिओच्या माध्यमातून रिप्लाय दिला होता की माझा कुकर आहे ना सोलिटर कंपनीचा आहे. तर ताईंनी तो व्हिडिओ बघितला नसेल, त्यामुळं ताईंनी मला परत काल कमेंट केली की तुमचा कुकर कोणत्या कंपनीचा आहे. तर माझा कुकर आहे ना सोलिटर कंपनीचा आहे आणि मी दोन वर्षापासून वापरते त्याला. म्हणजे डेली रुई लहान होती तेव्हा तर डेली वापर व्हायचा कुकरचा, कारण डाळ भातासाठी. तर आता एवढ्या तरी वापर कमी झाला. तर कुकर आहे ना चांगला आहे बरं का, तीन लिटरचा आहे आणि सतराशे रुपयाला मला तो बसला होता त्यावेळेस. आता माहीत नाही त्याची किंमत काय आहे, पण त्यावेळेस मला तो सतराशेला बसला आणि व्यवस्थित आहे. फक्त स्टीलच्या कुकरचं कसं म्हणजे ती रिंग आहे ना ती फ्रीजमध्ये ठेवायची, त्यामुळे ना जास्त दिवस टिकती. तर माझं असं झालं की फ्रीज नसल्यामुळे ना रिंग काय फ्रीजमध्ये ठेवल्या जात नाही आणि मग थोडीशी सैल पडली आहे रिंग. बाकी कुकर तर व्यवस्थित आहे वापरण्यासाठी. आणि त्या ताईंचं असं म्हणणं होतं की डागून जातं, तर डागत वगैरे काहीच नाही, पाणी आपण व्यवस्थित टाकायचं. आणि ना डाळ दोन शिट्ट्यांमध्ये शिजती, भातसुद्धा दोन शिट्ट्यांमध्ये शिजतो, म्हणजे जास्त वेळ लागतच नाही. आणि वेळ झाला होता त्यामुळे ना आता बघा मी इथं गरम पाणी करून कुकरमध्ये टाकून घेतलं. आणि ना नेमकं माझं लायटर खराब झालं, नेमकं आज आहे ना किचनवरती ना पाणी जास्त म्हणजे राहिलं, त्यामुळे ना लायटर खराब होऊन गेलं, लायटरमध्ये पाणी घुसलं. तर मला आज काडेपेटीचाच वापर करावा लागतोय. तर इथं आहे ना आता मी शिमला मिरची कापून घेतली आणि शिमला मिरचीला फोडणी दिली. तर कसं होतं माहिती आहे का, माझं आहे ना ट्रायपॉड राहिला आहे गावाकडं, त्यामुळे ना व्हिडिओ कुठल्या अँगलनी शूट घ्यावं तेच समजत नाही. मग व्हिडिओ इकडून शूट घे तिकडून शूट घे असं होतं. तर इथं आईंना जायचं, पण असं झालं की नेमकी लिफ्ट बंद होती. मग आई म्हणे नको म्हणे लिफ्ट बंद आहे आणि कसं रुई तिकडून येत आणि मग पायी पायी एवढी चालणार नाही सातव्या मजल्यापर्यंत येण्यासाठी. तर लिफ्टचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळं लिफ्ट बंद होती. त्यामुळं आई रिटर्न आल्या आणि इथं त्यांनी दिलं मग मला पीठ मळून. म्हटलं चला तुम्ही पीठ मळून द्या, तो तेवढंच पटपट होईल. तर त्यांनी पीठ मळून दिलं, मी शिमला कापली आणि डाळी डाळ भाताचं कुकर झालं आहे. तर इथं बघू शकता. आणि व्यवस्थित कसं जर कोणी मदतीला असेल ना तर आवरतं बरं का पटकन. मग मुलं जर असले ना मुलं खूपच त्रास देतात. तर त्यानंतर आहे ना इकडं मी लगेच घेतला रवा करण्यासाठी, म्हणजे आपला प्रसादासाठी शिरा लागतो तो. तर मी रवा मस्त भाजून घेतला. आणि माझा ना खिडकीत थोडा जास्त पसारा झाला आहे बरं का, तो इग्नोर करा. कारण कसं किती जरी आवरलं ना आपण तरी ना कोणी आलं ना हे ठेव ते ठेव असं होतंच. आणि तसंच माझंही झालं, तर ते त्याच्याकडे लक्ष नका देऊ. आपण कसं किती आवरलं तरी ते थोडंफार होणारच, कारण बऱ्याच लगेच कमेंट यायला लागतात. म्हणजे जेव्हा चांगलं असतं ना आपलं तेव्हा कोणीच कमेंट करत नाही, आणि ज्यावेळेस थोडंसं असं वाईट काही दिसतं ना विचित्र तर लगेच कमेंट येतात. तर मी असं कधीच ठेवण्याचा प्रयत्न करत नाही, व्यवस्थितच असतं, पण कधी कधी होऊन जातं ते.
तर ताईनो, एवढ्यात काय होतंय माहीत नाही, एवढे जसे चार पाच दिवस झाले ना तशा तुमच्या कमेंट यायच्या जास्त बंदच झाल्या, अजिबात कमेंट येत नाही का माहिती नाही. पहिलं तरी कमेंट यायच्या, आता मे बी तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नाही का काय मला तेही समजत नाही. आता व्हिडिओला कमेंट येत नाही आणि अशा कमेंट जर आल्या नाही ना खूप डिमोटिवेट होतं. कारण कसं आपण काम करतो काहीतरी आणि त्याला आपल्याला म्हणजे काहीतरी आपलं कष्टाचं फळ भेटलं पाहिजे. तर तुम्ही कमेंट करत चला, व्हिडिओ कसे असतात ते सांगत चला ताईंनो. कारण कसं आहे, तुम्ही व्हिडिओ बघतात, कमेंट करत नाही, लाईक करत नाही, त्यामुळे ना मला कळतही नाही व्हिडिओ कसा आहे माझा ते. तर आता इथं स्वयंपाक झाला आणि मी घेते नैवेद्याचं ताट भरून. तर जवळजवळ आठ सव्वा आठ वाजले होते. तर मागे एका व्हिडिओला कमेंट आली की सासूबाई कधी आल्या, तुम्ही दाखवलं नाही. तर ज्या दिवशी आई आल्या ना त्या दिवशी ना मी काही ब्लॉग शूट घेतलेला नव्हता आणि लग्नावरून आल्यानंतर आहे ना मी जास्त काही ब्लॉग शूट घेतलेच नाही, कारण कसे पहिले ब्लॉग पेंडिंग होते आणि मोबाईलला मध्ये स्टोरेज पण नव्हतं त्यामुळं. तर आई आल्या त्यावेळेस काय ब्लॉग शूट घेतलेला नव्हता. मग ज्यावेळेस मी व्हिडिओ घेतला त्यावेळेस आईंना व्हिडिओमध्ये घेतलं मी. तर इथं आहे ना आता मी नैवेद्य दाखवून घेते आहे, बघू शकता तुम्ही. आणि कसं नैवेद्याचं ताट जर व्यवस्थित भरलेलं असेल ना आणि आपण भक्तिभावाने म्हणजे मनात क काही न ठेवता व्यवस्थित नैवेद्य दाखवला ना भक्तिभावाने तर मनाला समाधान तर भेटतंच. आणि कसं आपण कुठलीही सेवा जर करत असेल ना तर ती सेवा आहे ना मनापासून केली ना तरच त्या सेवेचं फळ आपल्याला भेटतं. तर बघा नैवेद्य दाखवून झाला आणि इथं बसले मी जेवायला. तर आम्ही हॉलमध्येच जेवायला बसलो कारण किचन छोटं आहे, मग सगळ्यांना जागा पुरत नाही. तर आता आहे ना आम्ही जेवून घेतो. तर अहो पण जेवायला बसलेत, पण त्यांनी कॅमेरा धरला आहे त्यामुळं ते काही व्हिडिओमध्ये येत नाही आहेत. तर जेवणं झाले आणि त्यानंतर इकडं मी केली भांडे घासण्यासाठी सुरुवात. आणि ना भांड्यांना आहे ना टपामध्ये असं पाणी घ्यावं लागतं आणि किचनवर राडा बघू शकता किती आहे, तर एवढा पूर्ण आवरायचा आहे आता. आणि टपामध्ये पाणी घेऊन आहे ना भांडे घासण्याची सवय नाही आहे, पण जर सकाळी जर भांडे पडले ना सकाळपर्यंत, सकाळी पाणी येतं तोपर्यंत, आणि सकाळी मग सगळीच गडबड होऊन जाते, म्हणजे पाणी पण भरायचं, भांडे घासायचे, अहोंचा डबा करायचा, मग खूप धावपळ होती. त्यामुळं म्हटलं चला रात्रीचे भांडे रात्रीच घासून टाकलेले बरे. आणि ना ती एक सवय पण लागली की रात्रीचे भांडे रात्रीच घासून टाकायचे, किचन काउंटर व्यवस्थित क्लीन करायचं, जेणेकरून सकाळी उठल्यावर आहे ना मनाला असं फ्रेश वाटतं. त्यामुळे मी रात्रीचे भांडे ना शक्यतो रात्रीच घासून टाकण्याचा प्रयत्न करते. राहिलं क्वचित एखाद्या दिवशी तर तेव्हा काही नाही वाटत, पण रोज रोज तर ठेवत नाहीच. तर आता बघा इथं सर्व भांडे घासून घेते आणि किचन काउंटर पूर्ण आवरून घेते, जेणेकरून सकाळी उठल्यावर आहे ना जास्त काही त्रास होऊ नये आवरायचा. तर चला ताईंनो, तुम्ही आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघितलाच असेल. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.